होता. माझ्या मनामध्ये अशी भीती निर्माण झाली आहे की बीडमध्ये जसं संतोष देशमुख हत्या प्रकरण झालं, मनामध्ये मोठी भीती आणि मानसिक त्रास झाला. त्यामुळे 1 जून रात्री 11:30च्या दरम्यान मी पोलीस स्टेशनला धाव घेतली. कोणत्याही प्रकारची साधी एक कंप्लेंट, एक FIR दाखल नाही झाली. त्यानंतर 2 दिवस मी पत्रव्यवहार करून त्यामध्ये गृह सचिवालय असेल, CP office, PI असतील, प्रत्येकाशी मी पत्रव्यवहार केला. सॉफ्ट कॉपी, हार्ड कॉपी दोन्ही पद्धतीने मी पत्रव्यवहार केला आणि तुमच्यावर झालेला जो अत्याचार आहे तो खरंच धोकादायक आहे, प्राणघातक हल्ला करणे. त्यामुळे मला टायमिंग दिला 4 तारखेला 4 वाजता. त्यांनी सांगितलं की तुमची सर्व कार्यवाही होईल आणि त्या पद्धतीने त्यांनी सर्व प्रकारची पडताळणी.
मी गेली 10 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत आहे आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अशा अडचणींना सामोरे जावं लागतं. आणि 1 जूनला जो हल्ल्याचा कट माझ्या घरावर, माझ्यावर जो रचला गेला, त्यामध्ये शिंदे गटाचे माजी नगरसेवक रतन नामदेव मांडवे यांचा सहभाग होता. पूर्णपणे या हल्ल्याचा मास्टरमाइंड शिंदे गटाचे माजी नगरसेवक हे आहेत. सर्व CCTV फुटेजमध्ये दिसतंय. ज्यांनी माझ्याबाबत वल्गना केल्या, ज्यांनी मला मारायच्या धमक्या दिल्या, ज्यांनी माझ्याबाबत शिवीगाळ केली, असे सर्व व्यक्ती खाली येऊन रतन मांडवे यांच्या गळ्यात मिठी मारतात आहे, गळा भेट घेतात आहे की हा प्लॅन आपला अनसक्सेसफुल होतोय, सक्सेसफुल होतोय. इथे येऊन सोसायटीमध्ये येऊन माझ्या घराच्या दरवाजात जाऊन घराला लाथा मारणे, शिव्या देणे अशा घटना त्यांनी घडवल्या आणि त्याचा आनंदोत्सव साजरा करताना शिंदे गटाचे माजी नगरसेवक रतन मांडवे मला त्या ठिकाणी दिसत आहेत. त्याचप्रमाणे त्याचे सर्व कार्यकर्ते मला त्या ठिकाणी त्याचे दिसत आहेत. हल्ला करण्यामागचं अजूनही कारण मला समजलेलं नाही. यामध्ये गैरसमजपणा आहे, एकतर बदनामी आहे आणि त्यामध्ये एक बालिशपणा म्हणावा लागेल की विश्वशांती सोसायटीला मदत करणे हा माझा काही गुन्हा नव्हता. मी एक सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्यांना मदत करणे, कोणीही कोणत्याही सोसायटीचा नागरिक माझ्याकडे आला तर मी त्यांना मदत करण्यासाठी नेहमी तत्पर असतो. मग त्यामध्ये रात्र बघत नाही, दिवस बघत नाही, रात्र रात्र मी 3-3, 4-4 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला मी काढत असतो ॲज अ सोशल वर्कर म्हणून. कारण माझ्याकडे एक जिथे अन्याय होईल त्या अन्यायाला वाचा फोडण्याची ताकद आहे आणि तोच अन्याय या लोकांवर होतोय असा त्यांना वाटत होता आणि त्यांनी मला अप्रोच केला. काही डिसिजन्स काय केलं पाहिजे त्यासाठी मी मार्गदर्शन केलं असेल, त्यामध्ये वर्बली असेल किंवा काही पत्रव्यवहार कुठे करायचे, कोणत्या अधिकाऱ्याशी पत्रव्यवहार केले पाहिजे, अशा याच्यामध्ये मी त्यांना मदत केली. याचा राग धरून या हल्लेखोरांनी माझ्यावर हल्ला केलेला आहे. त्यामध्ये शिंदे गटाचे माजी नगरसेवक यांचा मास्टर माइंड, जसं संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराड मास्टर माइंड आहेत, तसं या प्रकरणात रतन मांडवे हे मास्टर माइंड आहेत आणि त्यांनी पूर्णपणे मारण्याचा कट माझ्यावर रचला. त्यामुळे माझ्या मनामध्ये ही भीती निर्माण झालेली आहे आणि त्या अनुषंगाने मी सीपींकडे पोलीस प्रोटेक्शनची मागणी केलेली आहे.
नमस्कार, मी हरीश इंगवले. श्री स्वप्नील घोलप यांची माझी एक शिवभक्त म्हणून ओळख. त्यांचे सामाजिक कार्य, ज्या पद्धतीने ते नागरिकांच्या समस्या, त्यांचे जे प्रश्न असतील, हे किती धडाडीने सोडवण्याचा प्रयत्न करतात याची मला चांगली जाणीव आहे. ज्यावेळी मला त्यांच्या घरावर हा झालेला हल्ला कळला, त्यावेळी मला खूप वेदना झाल्या. असं भ्याड कृत्य व्हायला नको होतं. ज्यावेळी आपण सामाजिक कार्य करत असतो, त्यावेळी प्रत्येकाची एक सामाजिक भावना असते आणि त्यामध्ये राजकारण कुणी असं आणून या प्रकारे वैयक्तिक लेवलवर, वैयक्तिक पातळीवर घरापर्यंत जाऊन कुटुंबावर किंवा इतरांवर काय अशा प्रकारची हानी पोचेल असं काय करणं हे खूपच गैर आहे. त्यामुळे ह्या प्रसंगी त्यांच्या पाठीशी उभं राहणं मला गरजेचं वाटलं. मी त्यांचा एक शिवभक्त मित्र म्हणून आज इथे उपस्थित आहे आणि मी सदैव अशा ह्या कठीण प्रसंगी मी त्यांच्या सोबत आहे. धन्यवाद.
मला ह्या घटनेची पुरेपूर माहिती नाहीये, पण जी काही कारणावर माहिती पडते त्या अनुषंगाने मला असं वाटतं की एक सामान्य नागरिक म्हणून अशा घटना व्हायला नको आहेत आणि लोकशाहीच्या मार्गाने या संबंधित विषयांचा पाठपुरावा केला पाहिजे. असंविधानक मार्ग हा नेहमी लोकशाही मार्गाला बाधक असतो आणि जे सुशिक्षित नागरिक आहोत आणि जे नागरिक सुजाण आहेत त्यांनी कमीत कमी वाद टाळले पाहिजे असं सामान्य नागरिक म्हणून मला वाटतं.